नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं, त्यावेळेस आपण ह्या पद्धतीचे वरणातले चकुले किंवा वरणातले वरणफळे बनवू शकता. तर अगदी सोपी recipe आहे. तर मी आज तुम्हाला वरणातल्या चकोल्या कशा बनवायच्या त्या सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. वरणातल्या चकोल्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही घरगुती डाळ असल्यामुळे तुरीच्या डाळीला इथे फोलपट आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला ही डाळ कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायची आहे व पाणी घालून आपल्याला दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने हाताने चोळून ही डाळ धुवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे घरगुती डाळ घेऊ शकता किंवा विकत्रीची डाळही घेऊ शकता. तर इथे मी दोन ते तीन वेळेस पाणी घालून ही डाळ स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने हाताने चोळून मी ही डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर कुकरमध्ये मी ही डाळ लावत असल्यामुळे कुकरच्या डब्यामध्येच मी ही डाळ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये इथे डाळ शिजण्यासाठी दोन ग्लास पाणी घालून घेतलेले आहे व थोडीशी आपल्याला त्यामध्ये हळदी पावडर घालून घ्यायची आहे. तर हळदी पावडरमुळे आपल्या डाळीला कलर खूप छान येतो. तर इथे डाळ शिजण्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये तयार करून घेतलेले आहे. त्याचबरोबर कुकरच्या दुसऱ्या डब्यामध्ये मी इथे भात लावून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला इथे कुकरच्या डब्यामध्ये घालायचा आहे. हाताने दोन वेळेस छान चोळून त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे व चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे व आपल्याला हा भात शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे कुकरमध्ये सर्वात अगोदर एक ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. खालच्या बाजूला कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातले की त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये सर्वात अगोदर खालच्या बाजूला डाळीचा डब्बा ठेवून घ्यायचा आहे व त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला भाताचा डब्बा ठेवून घ्यायचा आहे. तर आपण इथे डाळ भाताचा कुकर लावताना नेहमी आपल्याला डाळीचा डब्बा खाली व भाताचा डब्बा वर ठेवून घ्यायचा आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण इथे लागणारे पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपल्याला तीन वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ घालून घ्यायचे आहे. तर इथे चकोल्या बनवण्यासाठी मी इथे पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घातले की आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्टसर असे मळून घ्यायचे आहे. पीठ मळताना आपल्याला एकदम पाणी घालायचे नाही, थोडे थोडे करून घालायचे आहे, म्हणजे आपले पीठ घट्ट असे मळले जाते. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी ह्या पद्धतीने आपल्याला घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. तर इथे घट्टसर आपले पीठ मळून झाले की आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचे आहे. तर इथे बघू शकता आपली डाळ ही छान शिजलेली आहे. डाळ शिजल्याच्या नंतर इथे मी बाजूला कुकरचे डबे काढून घेते व इथे बघू शकता तुरीची डाळ अगदी छान गाळ होईपर्यंत मी शिजून घेतलेली आहे. तुरीची डाळ छान गाळ होईपर्यंत शिजून घेतली की आपल्याला छान असे बारीक मॅश करून घ्यायचे. डाळ छान गाळ होईपर्यंत शिजून घेतलेली आहे. डाळीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता व कोथिंबीर घेतलेली आहे.
चकोल्या बनवण्यासाठी आपण इथे सर्वात अगोदर वरणाला फोडणी देणार आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम करून घ्यायची आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल घालायचे आहे. तेल गरम झाले की एक चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे, एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी छान तडतडून द्यायचे आहे. जिरे मोहरी छान तडतडले की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत व थोडेसे बारीक सुके खोबरे घालून घेतलेले आहेत. तर हे छान आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे लसण खोबरे जिरे मोहरी छान लाल होईपर्यंत परतत आहे. त्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. कढीपत्त्याचे भरपूर पानं घालून घेतलेले आहेत व व्यवस्थित असे आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो आहे, तोही आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे व छान परतून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने इथे सर्व साहित्य कढईमध्ये घातलेले आहे, ते परतून घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यामध्ये थोडीशी हळदी पावडर व थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, धना पावडरही घालून घेतलेली आहे. तर आपल्याला हे छान असे परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने छान परतले की आपल्याला त्यामध्ये गाळ करून घेतलेली तुरीची डाळ आहे ती सर्व डाळ आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे. तर आपल्याला लागन तेवढे पाणी आपल्याला इथे डाळीमध्ये घालून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता अर्धा डबा डाळ आपली शिजून झालेली होती, त्यामध्ये दोन ग्लास मी पाणी घालून घेतलेले आहे. तर इथे मी आणखी पाणी घालून घेणार आहे. तर इथे अगोदर मी इथे आणखी दोन ग्लास पाणी घालून घेतले आहे. परत मी इथे टोटल चार ग्लास पाणी इथे डाळीमध्ये घालून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे व आपल्याला या डाळीला छान एक उकळी येऊन द्यायची आहे. तर ह्या पद्धतीने डाळीला उकळी येत आहे तोपर्यंत आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. वरणाला उकळी येते आहे तोपर्यंत आपण इथे मोठ्या आकारात चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे चपातीपेक्षा थोडं जास्त कणिक घ्यायची आहे व त्याची आपल्याला मोठी अशी पोळपोटा एवढी चपाती लाटून घ्यायची आहे. तर ह्यामध्ये मी तेल न घालता आपल्याला छान ही चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड व जास्त पातळही नाही, तर मीडियम साईजची आपल्याला चपाती लाटायची आहे. तर ह्या पद्धतीची आपण पोळपोटा एवढी चपाती लाटून घेतलेली आहे. चपाती लाटून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्याचे सर्व उभे काप करून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने मी ते छोटे छोटे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याचे मोठे मोठे काप केले तरी चालेल. काप करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे काजू कतलीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीची तुम्ही चकुल्या तयार करून घेऊ शकता किंवा गोल ही चकुल्या तयार करून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने सर्व मी चपाती इथे कट करून घेतलेले आहे. कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला एक एक तुकडा करून आपल्याला इथे उ वरणाला उकळी आली की त्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने बघू शकता वरण ही छान उकळायला सुरू झालेले आहे व त्यामध्ये एक एक करून मी इथे सर्व कट करून घेतलेला चपातीचे तुकडे आहेत ते घालून घेतलेले आहे. घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला ह्या चकुल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, इकडे आपल्या कमी गॅसवर चकुल्या छान शिजत आहे तोपर्यंत इकडे आपले खाली सर्व चकुल्या तयार करून घेऊया. तर इथे थोडे थोडे करून चकुल्या मी सर्व तयार करून घेतलेल्या आहेत व सर्व चकुल्या आपल्या तयार करून झाल्या की ह्यामध्ये आपल्याला लागलेच तर थोडेसे पाणी घालू शकता. तर इथे पाणी घालून घेतलेल्या आहेत व सर्व चकुल्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. कमी गॅसवरच आपल्याला ह्या चकुल्या छान शिजून घ्यायच्या आहेत. तर पंधरा ते वीस मिनिट मी ह्या चकुल्या छान अशा शिजून घेतलेल्या आहेत. थोडेसे आपल्याला ह्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्तीचे ठेवायचे आहे. नंतर घट्ट झाल्याच्या नंतर हे पाणी आटले जाते, त्यामुळे आपल्याला थोडे पाणी जास्त ठेवायचे आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने छान कमी गॅसवर पंधरा मिनिट ह्या चकुल्या मी शिजून घेणार आहे. तर अगदी छान मस्त इथे वरणाच्या डाळीच्या आपल्या चकुल्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. वरणातल्या चकुल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेतलेल्या आहेत. थंड झाल्याच्या नंतर बघू शकता अगदी छान अशा आपल्या इथे चकुल्या बनवून तयार झालेल्या आहेत व थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे तुम्ही पण ह्या पद्धतीच्या तुरीच्या डाळीच्या वरणातल्या चकुल्या नक्की बनवा. आमच्या इकडे ह्याला चकुल्या किंवा वरणातले वरणफळी म्हणले जातात. तर बघू शकता अगदी छान तुम्ही कांदासोबत, टोमॅटोसोबत किंवा पापडासोबत ही चकुल्या खाऊ शकता. तर अगदी सोपी recipe आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये संध्याकाळच्या वेळेस आपण हलका फुलका जेवण म्हणून ह्या पद्धतीचा स्वयंपाक तुम्ही करू शकता. तुम्हाला आजची recipe कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन recipe च्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.